नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. दुपारी एकच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत आणि सुरुवातीला महत्त्वाची बातमी ती म्हणजे लॉकडाऊन घोषित करण्यात आल्यानंतर सुद्धा अत्यावश्यक सेवा देणाऱ्या वाहनांसोबत इतरही अनेक वाहनं सध्या रस्त्यावरती बाहेर निघताना दिसतायत. याच पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या कलर स्टिकर मोहिमेला आता सुरुवात झाली आहे. मुंबईमध्ये अत्यावश्यक सेवा देणाऱ्या वाहनांना आता तीन रंगांचे स्टिकर्स लावण्यात येत आहेत. पोलीस आयुक्त हेमंत नगराळे स्वतः या या गोष्टीच्या अंमलबजावणीवरती लक्ष ठेवून आहेत. पोलीस आयुक्तांनी आज मुलुंड आणि दहिसर टोलनाक्यावर स्वतः जाऊन पाहणी केली आणि तुम्ही हे स्टिकर घरी सुद्धा बनवू शकता, त्यासाठी कुठे जायची किंवा कुणाकडून ते विकत घेण्याची गरज नाही. मात्र जर पात्र नसताना सुद्धा जर स्टिकर लावला गेला तर मात्र तुमच्यावरती कडक कारवाई केली जाईल.
अभी ये पासेस कैसे कहाँ मिलेंगे और कैसे इनको बनाना है, तो ये कहीं पे मिलेंगे नहीं. ये सब कार वाले, सब व्हीकल यूज करने वाले अपने खुद के पास खुद बना सकते हैं अपने ही घर में. कोई भी प्लास्टिक या कोई भी क्राफ्ट का पेपर जो पास को आप बनाना है उसका पेपर लेके उसका छह इंच का गोल काट लीजिए और वो अपने कार के फ्रंट स्क्रीन और बैक स्क्रीन पे लगा दीजिए टेप से लेके, तो ये आपका पास बन गया. पुलिस वाले ने हमने भी इन पासेस का प्रिंटिंग का ऑर्डर दिया है. कल शाम तक या परसों तक हमें ये पासेस मिल जाएंगे और बिना किसी कीमत के फ्री में ये पासेस जो हमसे मांगेगा उनको दिए जाएंगे. इसमें टू व्हीलर और फोर व्हीलर दोनों को ये पासेस लगाना है और हमें उम्मीद है कि सभी नागरिक अपनी जिम्मेदारी समझ के, अपनी रिस्पॉन्सिबिलिटी समझ के, जिनको भी इसेंशियल सर्विसेज में बाहर आना है गाड़ी लेके, वो अपना अपना पास गाड़ी पे लगा के बाहर निकलेंगे. जिन गाड़ियों पे स्टिकर नहीं होंगे लेकिन ये तीन कैटेगरी में बैठते हैं, रेड, ग्रीन और येलो कैटेगरी में बैठते हैं, उनको हम लोग स्टिकर चिपका देंगे. अगर आप लोगों ने घर में से निकलते हुए नहीं लगाया है तो उनको पूछताछ करके ये स्टिकर लगाया जाएगा जो उन्होंने कंटिन्यू रखना चाहिए. लेकिन अगर अगर ये तीन कैटेगरी में नहीं बैठते हैं तो उनके उनके ऊपर कानूनन कार्रवाई होगी, क्योंकि ये तीनों कैटेगरी में नहीं बैठते हैं. उन लोगों ने घर में बैठना जरूरी है, उनको बाहर निकलने का हक नहीं है.
आता मुंबईमध्ये जो ऑक्सिजनचा तुटवडा भासत होता त्याबाबत मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी काल आढावा बैठक घेतली. तशी माहिती महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिली आहे. काल झालेल्या बैठकीनंतर मुंबईतील भाभा शताब्दी रुग्णालयाला गरजेनुसार ऑक्सिजनचा पुरवठा केला असल्याचं महापौरांनी सांगितलं. तसंच येत्या दोन दिवसात संपूर्ण मुंबईमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा सुरळीत होईल असं आश्वासन देखील मुंबईच्या महापौरांनी दिलं.
या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर माननीय आमचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संपूर्ण सगळ्यांची पुन्हा मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये सगळेच आमचे मंत्री महोदय होतेच आणि त्या त्यानंतरचा जो ऑक्सिजनचा तुटवडा अजून कशा पद्धतीने भरता येईल ह्याची आजही चर्चा आणि विचारविनिमय चालू आहे. पण एक आहे की भाभा, बांद्रा भाभा ह्याला आपण चाळीस सिलेंडर, तसेच कुर्ला भाभाला सत्तर सिलेंडर, शताब्दीला आपण सहा, अगरवालला पंचवीस दिलेत आणि ट्रॉमा केअरला आठ दिले. जी त्यांची मागणी होती त्याप्रमाणे आपण त्यांना दिले.
पुढची बातमी, नाशिकमध्ये आणखी एका कोविड सेंटरचं उद्घाटन करण्यात आलंय. दोनशे पंच्याण्णव बेड्सचं हे कोविड सेंटर आहे. यामध्ये एकशे ऐंशी ऑक्सिजन बेड्स आहेत. पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून हे कोविड सेंटर उभारण्यात आलंय. नाशिकच्या विभागीय क्रीडा संकुलात हे अद्ययावत सेंटर उभारलं गेलंय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन करण्यात आलं. या अद्ययावत रुग्णालयात oxygen, vaporiser, Dura cylinder, oxygen tank यांची व्यवस्था आहे. तर रुग्णालयात डॉक्टर, नर्सेस आणि इतर सुविधांसाठी अद्ययावत अशा चाळीस जणांचा स्टाफ तैनात आहे. तर दुसरीकडे बुलढाण्यातील मोताळा तालुक्यात कोरोनाचा कहर दिसतोय. आव्हा गावामध्ये एका महिन्यात तब्बल सोळा जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. आव्हा गावाला हॉटस्पॉट म्हणून घोषित करण्यात आलंय. एक ते दीड हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये कोरोनाबाधितांची संख्या वाढल्यानं गावकरी सुद्धा आता भयभीत झालेत. बुलढाण्यातल्या आव्हा गावामध्ये कोरोनाचा अक्षरशः रुग्णसंख्येचा विस्फोट झालाय आणि एका महिन्यात कोरोनामुळे सोळा गावकऱ्यांचा मृत्यू देखील झालाय. बुलढाण्यातील मोताळा तालुक्यातील आव्हा गाव एक ते दीड हजार इतक्या लोकसंख्येचं हे गाव, मात्र तिथे कोरोनाचा इतक्या झपाट्यानं प्रसार होतोय की तो आटोक्यात आणणं आता एक मोठं आव्हान आहे. कारण मोताळा तालुक्यातल्या या आव्हा गावामध्ये कोरोनाचा इतका कहर झालाय की एक ते दीड हजार लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये एका महिन्यात तब्बल सोळा जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. त्यामुळे आव्हा हे गाव सध्या कोरोनाचा हॉटस्पॉट म्हणून घोषित करण्यात आलंय.
थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी राहुल खंदारे आहेत फोन लाईनवरती. राहुल, काय कारण आहे कोरोनाचा इतका मोठ्या प्रमाणात प्रसार होण्याचं या आव्हा गावामध्ये?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर का आपण बघितलं तर कोरोना अतिशय झपाट्यानं वाढतोय. कालचीच जर का आपण आकडेवारी बघितली तर बाराशे चाळीस एवढे चोवीस तासामध्ये कोरोनाचे रुग्ण आढळले होते आणि सहा लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आणि रुग्ण वाढायचं कारण जर का आपण बघितलं तर या ठिकाणी आता प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी या ठिकाणी कोरोनाची जी चाचणी आहे ते अनिवार्य करण्यात आलेली आहे आणि रस्त्यानं फिरणाऱ्या लोकांनाही त्या ठिकाणी पकडून त्यांचीही कोरोना चाचणी त्या ठिकाणी अनिवार्य करण्या करत असल्यामुळं या कोरोनाचा आकडा वाढलेला आहे. जे काही कोरोनाचे रुग्ण आहेत ते जे घरामध्ये दबून बसलेले होते त्यांचीही कोरोना चाचणी या ठिकाणी होत असल्यामुळं कोरोनाचा आकडा हा या ठिकाणी झपाट्याने वाढतोय. एकंदरीत जर का आपण बघितलं तर कोरोनाचे जेवढे पॉझिटिव्ह रुग्ण जे आहेत ते जेवढे समोर येतील तेवढे जिल्ह्यासाठी एक आनंदाचीच बातमी असेल, कारण प्रत्येक कोरोनाचा रुग्ण हा त्या ठिकाणी उपचारार्थ दाखल होईल आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कोरोनाची चाचणी होत असल्यामुळंच कोरोनाचा आकडा या ठिकाणी वाढलाय. आणि एक छोट्याशा गावाचा जर का आपण विचार केला तर एका तासामध्ये सॉरी एका महिन्यामध्ये त्या गावामध्ये सोळा लोकांचा कोरोनामुळे दुर्दैवी मृत्यू झालाय. अतिशय विदारक चित्र या ठिकाणी बुलढाण्यात पाहावयास मिळतंय.
राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आता बातमी आहे नाशिकची, कारण गंगापूर रोडजवळ जो बिबट्या आढळलेला होता तो अखेर जेरबंद झालेला आहे. तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर वनविभागाला या बिबट्याला बेशुद्ध करण्यात यश आलंय. तीन तास हे सगळे प्रयत्न वनविभागाकडून सुरू होते आणि गंगापूर रोडवर सिंहस्थनगर या ठिकाणी हा बिबट्या एका अपार्टमेंटमध्ये जाऊन लपलेला होता आणि सगळ्यांचीच खरं तर पाचावर धारण बसली होती. मात्र या बिबट्याला अखेर बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शन गोळीमधून मारण्यात आलं आणि त्यानंतर या बिबट्याला बेशुद्ध करण्यात यश आलं, पकडण्यात यश आलंय. तीन तास हा सगळा थरार नाशिकच्या गंगापूर रोड वर असलेल्या एका अपार्टमेंटमध्ये सुरू होता आणि तिथे नागरिकांची सुद्धा बघ्यांची खूप मोठी गर्दी होती. त्यातच वनविभागाच्या पथकानं हे ऑपरेशन सक्सेसफुल केलंय.
नाशिकच्या गंगापूर रोड परिसरामध्ये गेल्या दोन तीन तासापासून धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद करण्यात आलेला आहे. नाशिकच्या वन विभागाला आणि पोलिसांना या ठिकाणी यश आलेलं आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय, चाणक्य नगरच्या या इमारतीमध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. याच इमारतीच्या याच इमारतीच्या परिसरामध्ये हा बिबट्या जेरबंद करण्यात आलेला आहे आणि या बिबट्याला पकडून मागे पकडण्यात आलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, हा बिबट्या या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे, त्याला बेशुद्ध करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे हा बिबट्या अखेर पोलिसांनी जेरबंद केलेला आहे, त्याला पकडण्यात आलेला आहे. ही चित्र जी आहे ती नाशिकच्या चाणक्य नगर परिसरातील आहे, ज्या ठिकाणून त्या बिबट्याला पकडण्यात आलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघितलं कशा प्रकारे बिबट्या वन विभागाने जेरबंद केलेला आहे आणि बिबट्याला घेऊन या ठिकाणी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला पिंजऱ्यामध्ये बंद केलेला आहे. वन विभागाचे अधिकारी यांनी या ठिकाणी आनंद या ठिकाणी ते टाळ्या वाजवून साजरा करताय. खरं तर तब्बल अडीच तीन तास या ठिकाणी बिबट्या धुमाकूळ घालत होता आणि अखेर या बिबट्याला अशा प्रकारे या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मोठ्या शितापीनं जेरबंद केलेलं आहे. दृश्यांमध्ये बघतोय वन विभागाच्या या गाडीमध्ये बिबट्याला पिंजऱ्यात टाकून आता रवाना केलं जात आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरामधली ही दृश्य आपण बघतोय. अशा प्रकारे बिबट्या जो आहे तो वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अखेर मोठे शर्तीचे प्रयत्न करून या ठिकाणी जेरबंद केलेला आहे आणि बिबट्याला आता अशा प्रकारे या व्हॅनमध्ये टाकून घेऊन जात आहे वन विभागाचे अधिकारी कर्मचारी. खरं तर या सर्व कारवाईमध्ये मोमेंटमध्ये काही वन विभागाचे अधिकारी देखील जखमी झाले होते, अनेक अधिकाऱ्यांना देखील त्रास झाला होता. खरं तर विवेक भामरे यांनी मोठे प्रयत्न या ठिकाणी केले. भदाने विवेक भदाने या ठिकाणी आहे. सर नेमकं कसं सर नेमकं काय घडलं?
थोडा वेळात सगळ्यांना देतो मी.
आपल्यालाही दुखापत दुखापत झालेली आहे, बिबट्या अखेर जेरबंद झाला, काय प्रतिक्रिया?
सर, गंगापूर रोडला बिबट्या निघालेला होता. सदर बिबट हा एका सोसायटीमध्ये होता. सोसायटीमध्ये त्याला प्रॉपर डाट करून टीमने पकडलेला आहे. पुढील कार्यवाही चालू आहे. बाकीची जी प्रेस नोट आहे ते मी ऑफिसमध्ये देतो सर, प्लीज.
किती तास लागले त्याला जेरबंद करण्यासाठी? तुम्हाला काही दुखापत झाली?
त्याला तीन तास लागले.
काय दुखापत काय झाली तुम्हाला?
हो, दुखापत झाली आहे. माझ्यावर अटॅक केला होता. तीन ठीक आहे, तीन नख लागलेले आहेत त्याचे माझ्या पायाला. ठीक आहे, पण आता मी स्टेबल आहे.
आपण बघतोय अशा प्रकारे बिबट्याला जेरबंद ज्या अधिकाऱ्यांनी केलं ते वन विभागाचे अधिकारी विवेक भदाने यांनी त्यांना देखील जखम झाली होती, मात्र तरी देखील त्यांनी शेवटपर्यंत त्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठीचे प्रयत्न केले आणि अखेर गंगापूर रोड परिसरामधला हा बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला आणि पोलिसांना यश आलेलं आहे. Laxman Ghatole, news eighteen Lokmat, Nashik.
राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा न्यूज एटीन लोकमत. ब्रेकनंतर स्वागत आणि पुढची बातमी रत्नागिरीतल्या खेड तालुक्यातील एमआयडीसी मधील एका कंपनीमध्ये भीषण स्फोट झालाय. या स्फोटामध्ये दोन कामगारांचा मृत्यू झालाय तर एक कामगार अत्यवस्थ आहे. सात जण गंभीर जखमी असल्याचं कळतंय. लोटे एमआयडीसी मधील समर्थ इंजिनिअरिंग मध्ये आज सकाळी भीषण स्फोट झाला आणि आग लागली. आणखी दोन कामगार आतमध्ये अडकलेले आहेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. हे बातमीसोबतच वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. मात्र जाता जाता न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना आवाहन ते म्हणजे कोरोनाचा प्रादुर्भाव ज्या प्रमाणात वाढतोय ते लक्षात घेता मास्क घाला आणि सुरक्षित राहा.